नमस्कार. महाराष्ट्र शासनानं आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक खूप मोठी आणि महत्त्वाची घोषणा केली आहे. ही घोषणा थेट त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याशी संबंधित आहे. आणि आज आपण ह्याच 2025च्या विशेष Ayushman Card मोहिमेबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेणार आहोत.
तर मग ही योजना नेमकी आहे तरी काय आणि सरकार 2025मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर ही योजना का राबवत आहे? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण स्रोतांच्या आधारे समजून घेऊया.
सगळ्यात आधी हे स्पष्ट करूया की ही सर्व माहिती कुठून आली आहे. तर ही माहिती थेट राज्य आरोग्य हमी सोसायटीने जारी केलेल्या अधिकृत सरकारी परिपत्रकावर आधारित आहे. म्हणजे आपल्याला जी काही माहिती मिळणार आहे ती 100% खरी आणि खात्रीशीर आहे.
ठीक आहे. तर मग या योजनेमागे सरकारचा नेमका हेतू काय आहे? या एवढ्या मोठ्या मोहिमेचं अंतिम उद्दिष्ट तरी काय आहे?
तर मुद्दा अगदी स्पष्ट आहे. राज्यातील प्रत्येक शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी, म्हणजे अगदी शासन अनुदानित संस्थांमधले कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाला या आरोग्य योजनेच्या छत्राखाली आणायचं आहे. ध्येय आहे 100% नाव नोंदणी. एकही पात्र कुटुंब मागे राहता कामा नये आणि आरोग्याच्या खर्चाची चिंता न करता सगळ्यांना वेळेवर उपचार मिळावेत, हाच यामागचा सरळ आणि स्पष्ट उद्देश आहे.
आता प्रश्न उरतो की हे 100 टक्क्यांचं उद्दिष्ट पूर्ण कसं होणार? तर त्यासाठीच सरकारने एक विशेष मोहीम आखली आहे, जिचं नाव आहे मिशन 2025.
एक गोष्ट लक्षात घ्या, ही मोहीम एका मर्यादित काळापुरतीच आहे. ती 18 ऑक्टोबर 2025ला सुरू होईल आणि 7 डिसेंबर 2025ला संपेल. याचा अर्थ आपल्याला लाभ घेण्यासाठी एक ठराविक वेळच मिळणार आहे. त्यामुळे या तारखा लक्षात ठेवणं खूप खूप महत्वाचं आहे. ही संधी आपल्याला चुकवायची नाहीये.
ओके, उद्दिष्ट कळालं, मोहिमेचं कालावधी समजला. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे कार्ड बनवण्यासाठी आपल्याला नक्की काय करायचं आहे आणि कुठे जायचं आहे?
प्रक्रिया अगदी सोपी ठेवली आहे बघा. फक्त आपल्या भागात जे विशेष शिबिर लागणार आहे त्याची माहिती घ्यायची आहे, जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती सोबत घेऊन जायची आहेत आणि तिथे आपली eKYC म्हणजेच बायोमेट्रिक ओळख पटवण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सगळं काही एकाच ठिकाणी होणार आहे, त्यामुळे जास्त धावपळ नाही.
आता बोलूया आवश्यक कागदपत्रांबद्दल. तर कुटुंबातल्या प्रत्येकाचा आधार कार्ड, आपलं ऑफिसचं ओळखपत्र आणि रेशन कार्ड सोबत ठेवावं लागेल. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा कुटुंबातल्या एखाद्या सदस्याचं नाव अधिकृत यादीत नसेल, तर त्यांचं नाव जोडण्यासाठी रेशन कार्ड खूप उपयोगी पडेल.
आणि हे बघा, अशा प्रकारच्या सूचना प्रत्येक जिल्ह्यात प्रसिद्ध केल्या जातील. हे sindhudurg जिल्ह्याचं एक उदाहरण आहे, जिथे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा परिषदेत कधी शिबिर होणार आहे याची अगदी स्पष्ट माहिती दिली आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या सूचनेकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
बरं, आपण ही सगळी प्रक्रिया का करतोय? या आयुष्मान कार्डचे नेमके फायदे तरी काय आहेत? चला, ते पाहूया. हा एकच आकडा या योजनेचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा फायदा दाखवतो, तब्बल 5 लाख रुपये.
याचा सोपा अर्थ असा की या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतचं आरोग्य संरक्षण मिळेल. म्हणजे योजनेशी जोडलेल्या कोणत्याही रुग्णालयात उपचारासाठी हा खर्च वापरता येईल. अचानक येणाऱ्या मोठ्या वैद्यकीय खर्चापासून हे एक खूप मोठं संरक्षण आहे, नाही का?
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा एकदा थोडक्यात आढावा घेऊया आणि हे समजून घेऊया की आपलं पुढचं पाऊल नेमकं काय असलं पाहिजे.
तर हे चार मुद्दे फक्त लक्षात ठेवा. ही योजना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबांसाठी आहे. मोहीम 2025च्या शेवटच्या 3 महिन्यातच आहे. आपल्याला फक्त जवळच्या शिबिरात जाऊन eKYC करायचं आहे. आणि या सगळ्याचं फळ म्हणजे 5 लाखांचं आरोग्य कवच.
तर मग या मोठ्या आरोग्य मोहिमेचा भाग बनण्याची तयारी झाली असं समजूया. ही माहिती आपल्या सहकारी मित्रांपर्यंत आणि कुटुंबांपर्यंत पोचवणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून कोणीही या महत्त्वाच्या लाभापासून वंचित राहणार नाही, कारण आरोग्य सुरक्षा ही प्रत्येकासाठीच गरजेची आहे.